असंख्य विद्यार्थी, यामध्ये मुलं, मुली आणि पालक या सर्वांचे एक स्वप्न असतं की आपल्याला चांगलं इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश मिळाला पाहिजे आणि या इंजिनिअरिंग कॉलेजमधून आपल्याला चांगलं पॅकेज मिळालं पाहिजे. तर त्याकरिता मुलं आठवी, नववी, दहावी पासूनच इंजिनिअरिंगकरिता ज्या काही विविध परीक्षा असतात त्यांची तयारीची सुरुवात करत असतात. आता इंजिनिअरिंगकरिता प्रवेश घेण्याकरिता अकरावी आणि बारावी ही खूप महत्त्वाची वर्ष असतात. यामध्ये बारावीला गेल्यानंतर M H T C E T ही परीक्षा दिल्यानंतर विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश हा मिळत असतो या परीक्षेच्या आधारावरती. आणि त्याचसोबत जे ई मेन ही देखील एक परीक्षा, यामध्ये परीक्षा दिल्यानंतर मेरिटवरती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होत असतं. M H T C E T आणि जे ई मेन या मार्फत विद्यार्थ्यांचं अभियांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंगकरिता प्रवेश होत असतो. परंतु हे होत असतानाच महाराष्ट्रातील चांगले कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज कोणते, पुण्यातील चांगले इंजिनिअरिंग कॉलेज कोणते की ज्या ठिकाणी पॅकेज जास्त आहे, त्याचसोबत कॉलेजला शिकवण्याचा जो स्टाफ आहे तो देखील चांगला असणं गरजेचं आहे. तसेच कॉलेजमधील सर्व फॅसिलिटी, इन्फ्रास्ट्रक्चर या पद्धतीच्या विविध जे काही चांगल्या कॉलेजकरिता फॅक्टर असतात हे विद्यार्थ्यांकडून बघितले जात असतात. मग यामधला एक महत्त्वाचा फॅक्टर आहे की कॉलेजला टीचिंग सोबतच राहण्याची खाण्याची व्यवस्था सोबतच पॅकेज देखील चांगला असणं गरजेचं आहे. तर असंच आता आपण पुण्यातील एक अत्यंत नावाजलेलं कॉलेज जे आहे, जुनं कॉलेज आहे, याची माहिती आपण आपल्या सेवन Info या यूट्यूब चॅनलवरती बघत आहोत. याची सिरीजच आपण सुरू केलेली आहे. आणखी देखील माहिती आपल्याला पाहिजे असेल तर सेवन Info YouTube चॅनलवरती इतर देखील कॉलेजची माहिती त्यावरती अपलोड केलेली आहे, ते देखील आपण पाहू शकता. तर आज आपण मराठवाडा मित्र मंडळ इंजिनीअरिंग कॉलेज पुणे हे कॉलेज आपल्याला पुण्यामध्ये कर्वेनगर या ठिकाणी त्यांची मेन ब्रँच आहे आणि लोहगाव या ठिकाणी देखील हे कॉलेज आपल्याला पाहायला मिळतं. अत्यंत चांगलं कॉलेज आहे, कॅम्पस देखील चांगला आहे, टीचर्स देखील अत्यंत चांगले आहे, टीचिंग फॅस टीचिंग देखील चांगल्या पद्धतीने होत असतं. मराठवाडा मित्रमंडळ कर्वेनगर आणि लोहगाव अत्यंत चांगले कॉलेज आहे. राहण्याची खाण्याची सर्व सुविधा कॅम्पसमध्ये आहे, सुरक्षा देखील अत्यंत चांगली आहे, प्लेसमेंट देखील चांगलं आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय. परंतु आता याकरिता M H T C E टीचे किती मार्क लागतात, M H T C E T करिता किती पर्सेंटेज स्कोर लागतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. एकावन्न लाख पॅकेज मराठवाडा मित्र मंडळ इंजिनीअरिंग कॉलेज पुणे M H T C E T cut off. तर सुरुवातीला आपण मराठवाडा मित्र मंडळ कर्वेनगर हे जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे या इंजिनिअरिंग कॉलेजमधील जी कट ऑफ, जी काही प्लेसमेंट झालेलं आहे त्या प्लेसमेंटचा माहिती बघणार आहोत. आता ही जी काही माहिती आपल्याला मिळालेली आहे ही माहिती या ठिकाणी दोन हजार सतरा अठरा पासून दोन हजार बावीस तेवीस पर्यंतची माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे.
तर यामध्ये जे ब्ल्यू कलरचं तुम्हाला पाहायला मिळतोय कॉलम, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे आणि ऑरेंज कलरचं जे आहे तर त्यामध्ये विद्यार्थ्यांचं प्लेसमेंटची टक्केवारी आपल्याला पाहायला मिळते. तर आता दोन हजार बावीस तेवीस मध्ये तीनशे एकोणावीस विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं पाहायला मिळतंय आणि यामध्ये पंचेचाळीस पॉईंट बारा टक्के हे प्लेसमेंटचं पर्सेंटेज पाहायला मिळतं. हायेस्ट आतापर्यंत जर बघितलं तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये चारशे वीस विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं होतं आणि यामध्ये पासष्ट पॉईंट अकरा टक्के विद्यार्थी यांचं प्लेसमेंट या ठिकाणी झालेलं होतं. तर ही टक्केवारी आपल्याला निश्चित चांगली पाहायला मिळते. त्याचसोबत Highest Salary आणि ॲव्हरेज सॅलरी दोन हजार सतरा अठरा पासून दोन हजार बावीस तेवीसचा हा डेटा आपल्याला मिळालेला आहे. तर यामध्ये दोन हजार सतरा अठरा पासून यामध्ये आपल्याला जी ब्ल्यू कलरची लाईन पाहायला मिळते, ब्ल्यू कलरचा जो ग्राफ पाहायला मिळतोय ते Highest Salary. मग सतरा अठरा मध्ये जास्तीत जास्त सॅलरी ही वीस लाखापर्यंत मिळालेली होती. अठरा एकोणावीसला एकवीस लाख, एकोणावीस वीसला अठ्ठावीस लाख, नंतर वीस एकवीस मध्ये पंचवीस लाख, एकवीस बावीस मध्ये साडे सोळा लाख आणि आता बावीस तेवीस मध्ये एक्कावन्न लाखाचं पॅकेज ही Highest Salary मिळालेली होती. आणि जे ऑरेंज कलरचा जो बार पाहायला मिळतो आपल्याला त्या ठिकाणी ग्राफ, तर ते आहे ॲव्हरेज सॅलरी. ॲव्हरेज सॅलरी जी आहे ती दोन हजार बावीस तेवीस मध्ये पाच पॉईंट चौदा लाख ही ॲव्हरेज सॅलरी विद्यार्थ्यांना मिळालेली होती. तर निश्चितच एकावन्न लाख हे जर बावीस तेवीसचा आता हा डेटा आहे, तेवीस चोवीसचा देखील डेटा आल्यानंतर ती देखील आपण माहिती बघणार आहोत. तर एकंदरीतच सॅलरी जी आहे Highest Salary देखील चांगली आहे. तुलना आपण जर केली तर पुण्यातील कमिन्स कॉलेज असेल, व्ही आय टी कॉलेज असेल, या सारख्याच कॉलेज मध्ये आता हे आपल्याला मराठवाडा मित्रमंडळचं देखील पॅकेज हे आपल्याला जास्त पाहायला मिळते. पी व्ही जी देखील पुण्यातील एक नावाजलेलं कॉलेज आहे, त्यांचं देखील सॅलरी ही याच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. आता इंटरनॅशनल प्लेसमेंट ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे त्यांच्या नावासह डिपार्टमेंटसह कंपनीचं नाव आणि सॅलरी जी ऑफर्ड त्यांना मिळालेली आहे ती युरो आणि येन मध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. आता आपण जर बघितला पहिला विद्यार्थी आहे तेजस मिस्ता, तर याचं ती एखाद्या वेळेस मिश्रा सुद्धा असू शकतं. तर तर त्यामध्ये त्याचं डिपार्टमेंट होतं ई एन टी सी ड्यूस जी बँक आपल्याला पाहायला मिळते ड्यूट बँक, यामध्ये त्याचं प्लेसमेंट झालेलं आहे. सॅलरी त्याला आपल्याला पाहायला मिळते सहासष्ट हजार दोनशे पस्तीस युरो हे त्यामध्ये पाहायला मिळत आहे. असेच विद्यार्थ्यांचे नाव आपण पाहू शकता. डिपार्टमेंटमध्ये आपल्याला E N T C, computer, mechanical देखील पाहायला मिळतं, इलेक्ट्रिकल देखील पाहायला मिळतं. इलेक्ट्रिकल आता मेकॅनिकल जे आहे टी ए के जपानची कंपनी होती आणि इलेक्ट्रिकल यामामध्ये विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झाले. बरेच विद्यार्थी असं म्हणतात की फक्त कॉम्प्युटर आणि आय टीला जॉब आहे, असं काही नाही. E N T C, mechanical आणि इलेक्ट्रिकलचं देखील आपल्याला प्लेसमेंट पाहायला मिळते. आणि हे सर्व इंटरनॅशनल म्हणजे हे भारताच्या बाहेर यांचं प्लेसमेंट झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय, जपान वगैरे अशा ठिकाणी.
त्यानंतर दुसऱ्या स्लाइडवरती पण आपण बघतोय विद्यार्थ्यांचे नाव आहे, कंप त्यांची ब्रँच पाहायला मिळते, I T, computer, E N T C, mechanical, कुठं त्यांचं प्लेसमेंट झालं त्या कंपनीचं नाव आणि बाहेरच्या देशांमध्ये यांचं प्लेसमेंट झालं विद्यार्थ्यांचं, त्याच्यामुळे ती करन्सी पुढं आपल्याला पाहायला मिळते, येनमध्ये ती करन्सी आहे. त्यानंतर इंटर्नशिप करिता सुद्धा काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं होतं. आता हा कोणत्या वर्षीचा डेटा आहे तो मात्र या ठिकाणी आपल्याला समजू शकलेला नाहीये, परंतु काही विद्यार्थ्यांचं युके मध्ये थर्ड इयरलाच असताना इंटर्नशिपसाठी सिलेक्शन झालेलं होतं, काहींचं फर्स्ट इयरला असताना, सेकंड इयरला असताना, काहींचं मेकॅनिकलमध्ये या विद्यार्थ्यांचं इंटर्नशिप करिता ती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं होतं, काहींचं E N T C, I T, mechanical, electrical, U S A मध्ये काही विद्यार्थ्यांचं इंटर्नशिप करिता सिलेक्शन झालेलं होतं. थर्ड इयरला I टीला असताना देखील काही विद्यार्थ्यांना रशियामध्ये इंटर्नशिपला त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं होतं. तर इंटरनॅशनल लेवलला देखील इंटर्नशिप करिता विद्यार्थी जात असतात, ही देखील एक जमेची बाजू आपण या कॉलेजची म्हणू शकतो. आता मराठवाडा मित्रमंडळ या कॉलेजमध्ये M H T C E टीला किती स्कोअर मिळाला आम्हाला पाहिजे, आम्हाला तशा पद्धतीने अभ्यास करायला, असा देखील प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला जातो. तर त्याची देखील माहिती आपण बघतोय. हा दोन हजार चोवीस पंचवीसचा कट ऑफ आहे. मराठवाडा मित्र मंडळ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे हा कॅप राऊंड वनचा कट ऑफ आहे. तर यामध्ये कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा होम युनिव्हर्सिटी होम युनिव्हर्सिटी जी आहे ती पुणे युनिव्हर्सिटी अंडर जे येतात. अदर युनिव्हर्सिटीचा कट ऑफ वेगळा आहे, तो आपण डाउनलोड करून पण पाहू शकता. आपण एक जनरल माहिती थोडक्यात फक्त बघतोय विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याकरिता लवकरात लवकर. तर ओपन कॅटेगरीचा जर कट ऑफ बघितला होम युनिव्हर्सिटीचा नाईन्टी सिक्सच्या दरम्यान आहे. जनरल एस सी कॅटेगरीचा eighty nine, S T category fifty three, V J category eighty nine, N T category ninety two, N T two ninety three, N T three ninety three, general O B C ninety five, general S C B C ninety four, ladies open ninety five, ladies S C eighty eight, ladies S T seventeen आणि फिफ्टी टू असं दोन त्या ठिकाणी दिलेले. V J eighty two, ladies O B C ninety five, ladies S C B C ninety five percentile score. हे सर्व आपण एम एच टी सी टीचे पर्सेंटाईल स्कोर बघतोय. ब्रॅकेटमध्ये जे तुम्हाला नंबर पाहायला मिळतात ते एम एच टी सी टीचे पर्सेंटाईल स्कोर होता विद्यार्थ्यांचा. फिजिकली हँडिकॅप ओपन विद्यार्थ्यांचा थर्टी थ्री, डिफेन्स ओपन करिता ninety one, defence S C करिता fifty two, defence O B C eighty nine, T F W S म्हणजे tuition fee waiver scheme ninety six, E W एसचा ninety टूचा M H T C E T percentile score या विद्यार्थ्यांचा होता. तर याच रेंजमध्ये तुम्हाला मार्क मिळवावे लागणार आहे percentile score M H T C E टीचा.
त्या त्या कॅटेगरीचा. आता आय टीचा कट ऑफ आपण बघतोय. जनरल ओपन करिता M H T C E टीचा पर्सेंटाईल यावर्षी होता ninety four point seventy seven, म्हणजे नाईन्टी फोरच्या जवळपास. General S C eighty eight, S T करिता थर्टी सिक्स, व्ही जे करिता eighty eight, N T one करिता ninety two, N T two करिता ninety three, N T three करिता ninety three, general O B C ninety four, S C B C ninety four, ladies open ninety five, ladies S C eighty six, ladies S T fifteen आणि थर्टी फोर आपल्याला पाहायला मिळतं. एस टी कॅटेगरीचा कट ऑफ कमी पाहायला मिळतोय. एन टी वन करिता नाईन्टी वन आहे, एन टी टू करिता ninety three, N T three करिता ninety two, ladies O B O B C ninety four, ladies S C B C ninety four. आता लेडीज ओ बी सी आणि लेडीज एस सी बी सी, उलट लेडीज एस सी बी सीचा cut off ninety four point fifty two पाहायला मिळतोय. डिफेन्स ओपन करिता eighty nine point seventy nine, defence S C करिता forty seven, defence O B C eighty seven, T F W S ninety five, E W S ninety one असे कट ऑफ आपल्याला मराठवाडा मित्र मंडळाचे कॉम्प्युटर I टीचे आपण बघतोय. इतर देखील कट ऑफ आपण पी डी एफ डाउनलोड करून माहिती पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण मराठवाडा मित्र मंडळ या कॉलेजचे Highest Salary बघितली, ती एकावन्न लाखाच्या दरम्यान आहे. हा बावीस तेवीसची सर्व आपण माहिती बघितली. त्यानंतर कट ऑफ बघितले आपण, कट ऑफ मात्र या वर्षीचीच म्हणजे दोन हजार चोवीसचे कॅप राऊंड वनचे कट ऑफ बघितले. तर अशा पद्धतीने M H T C E टीचे पर्सेंटेज स्कोर तुम्हाला एवढा अभ्यास करावा लागणार आहे. या ज्या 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 कॅटेगरीनुसार आपण असाल तर ती आकडेवारी आता आपण पाहून घ्या. ही माहिती विद्यार्थ्यांकरिता आपण मोफत त्या ठिकाणी शेअर करतोय. हीच जर माहिती तुम्ही काउन्सिलिंग करिता जर गेलात तर त्याकरिता दहा दहा वीस वीस हजार रुपये विद्यार्थ्यांना पेड करावे लागतात. मात्र आपण दोन हजार दहा पासून विद्यार्थ्यांना मोफत माहिती ही या सेवन Info यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. याचा निश्चित फायदा गोरगरीब विद्यार्थ्यांना व्हावा आणि चांगलं कॉलेज विद्यार्थ्यांना चांगली माहिती जर योग्य माहिती असेल तर चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज मिळेल, चांगलं प्लेसमेंट होईल, पर्यायाने विद्यार्थ्यांचं स्टेबल होण्यासाठी याचा फायदा होत असतो. आपण देखील ही मोहीम जी आहे, ज्या विद्यार्थ्यांना याची गरज आहे, ज्या पालकांना या माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती निश्चित पोहोचवा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होईल. आणि पर्यायाने M H T C E T आणि बारावीचा चांगला अभ्यास केल्यानंतर चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज विद्यार्थ्यांना मिळू शकतं. बऱ्याच वेळेस विद्यार्थी चांगला अभ्यास करता मात्र चांगली प्रॉपर माहिती नसल्यामुळं M H T C E टीला देखील चांगले मार्क्स मिळून देखील चांगलं कॉलेज मिळत नाही आणि त्यामुळे वेगवेगळे प्रश्न उद्भवतात. तर असा त्रास पालकांना आणि विद्यार्थ्यांना होऊ नये तर याकरिता ही माहिती निश्चित जे आता बारावीमध्ये विद्यार्थी पालक आहे ज्यांचे, तर त्यांच्यापर्यंत ही जर पोहोच झाली तर त्यांना निश्चित याचा फायदा होईल. धन्यवाद.